मनुष्य जीवनामध्ये शब्दांना खूप मोठं महत्त्व आहे. आपण कसे बोलतो, इतरांशी आपला शाब्दिक व्यवहार कसा असतो, याच्यावर आपला स्वभाव आणि आपलं वागणं आणि आपलं व्यक्तिमत्व हे पूर्ण अवलंबून असतं. म्हणून शब्दात निखारा फुलतो, शब्दात मन हळवे झुलते, परी शब्दांशी खेळताना शब्दांचे भान असावे लागते. म्हणून शब्द हे सुद्धा एक प्रकारचं भोजन आहे असं म्हटलं जातात. इतरांना वाढण्यापूर्वी, इतरांना अर्पण करण्यापूर्वी, इतरांना देण्यापूर्वी त्याची चव म्हणजेच त्याचा विचार आधी करावा. बोलल्यानंतर पश्चाताप करण्यापेक्षा बोलण्याआधी विचार करणं हे नेहमी अपेक्षित आणि आपल्यासाठी खरं तर चांगलं असतं. म्हणून शब्द फार विचारपूर्वक वापरावेत, त्याचा वापर करावा, कारण शब्द हे एक प्रकारचं शस्त्रसुद्धा आहे. संत श्रेष्ठ शिरोमणी तुकाराम महाराज यांनी हजारो वर्षापूर्वी सांगितलेलंच आहे, आम्हा घरी धन शब्दांचीच रत्न, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू, शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्दची वाटू धन जनलोका. म्हणून शब्द हे शस्त्र आहेत, शब्द हे धन आहे. इतरांना भेट देण्यासाठी शब्दासारखा नजराणा, उपहार आणि भेटवस्तू आपल्याकडे निश्चित दुसरी नाही. कारण शब्दांनी सुखवता पण येतं आणि दुखावता पण येतं, घायाळही करता येतं आणि माणसाला प्रसन्न सुद्धा करून घेता येतं. म्हणून शब्दांचं खूप मोठं महत्त्व आपल्या मनुष्य जीवनामध्ये आहे. म्हणून शब्द शब्द काहे को कहे, शब्द के हात ना पाव, एक शब्द घाव करे दूजा करे मलम. म्हणून शेवटी तर खरं आपण असंही म्हणतो, शब्द शब्द जपून ठेव बकुळीच्या फुलापरी. आणि म्हणून बोलताना शब्दांना धार नाही तर आधार असावा लागतो, कारण शब्दाला धार असल्यावर मणे कापली जातात आणि शब्दांना आधार असल्यानंतर मणे जोडली जातात. मग तोडायचं की जोडायचं हे आपल्या शब्दांवरती अवलंबून असतं, एवढं मात्र नक्की. आपण बोलताना आपल्या जीवनामध्ये, आपल्या रोजच्या दैनंदिन व्यवहारामध्ये शब्दसुद्धा आपण विचारपूर्वक या ठिकाणी वापर करूयात. शब्दांनी मने जोडूयात, माणसं जोडूयात. आणि म्हणून शब्दांचा विचार बोलण्यानंतर करण्यापेक्षा आपण बोलण्याआधी करावा, हे मात्र आपल्यासाठी नेहमीच फायदेशीर असतं.